शिव महापुराण कथेला जाणाऱ्या भाविकांची अपेरिक्षा शिंगावेजवळ उलटल्याने अपघात, चार महिला भाविक जखमी. शिरपूर येथे सुरू असलेल्या महाशिवपुराण कथेला जाणाऱ्या भाविकांची अपेरिक्षा तालुक्यातील शिंगावेजवळ उलटल्याने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजच्या सुमारास अपघात झाला. या अपघातात चार महिला भाविक जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शहरातील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहे. शिरपूर येथे एक डिसेंबर पासून शहरात करवंद रस्त्यावरील भगवान महावीर जैन उद्यानात पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीने सात दिवस शिवमहापुराण कथा सुरू आहे. कथेला खानदेशसह महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात येथून भाविक कथा श्रवणासाठी येत आहेत. कथा श्रवणासाठी तालुक्यातील अनेक भाविक खाजगी वाहने करून कथास्थळी येत आहेत. दरम्यान वनावल येथून काही महिला भाविक रोज कथेसाठी जात होते. कथेच्या चौथ्या दिवशी चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नेहमीप्रमाणे रिक्षाने रोजप्रमाणे कथा श्रवणासाठी जात असताना शिंगावेजवळ अचानक ॲपेरिक्षाच्या पुढचा टायर फुटल्याने ॲपेरिक्षा अनियंत्रित झाल्याने शेतात जाऊन ॲपेरिक्षा उलटल्याने अपघात झाला. या अपघातात चार महिला भाविक जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ शहरातील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.